आज भरपूर दिवसानंतर प्रॉन्स बिर्याणी बनवते, म्हणजेच कोळंबीची बिर्याणी. तर नेहमी आणतो आम्ही कोळंबी वगैरे, पण बिर्याणी मी भरपूर दिवसापासून बनवली नव्हती. तर चला म्हटलं आज आपण कोळंबीची बिर्याणीच बनवूया. तसं कोळंबी मसाला, कोळंबी फ्राय, कोळंबीचा रस्सा तर नेहमीच होतो. मुलंही म्हटले आज आपल्याला ना मस्त प्रॉन्स बिर्याणी बनव. चला तर इथे मी दीड किलो कोळंबी घेऊन आलेले, तिला स्वच्छ धुतलंय, साफ केलंय आणि दीड किलो कोळंबीची एक किलो कोळंबी कंप्लीट निघाली, कारण तिची टरकलं वगैरे सर्व निघून गेलेत. आता या कोळंबीवरती मी हळद, मीठ, मसाला, जसं घरचा मसाला, काश्मीरी मिरची पावडर, धण्याची पावडर, त्याचबरोबर गरम मसाला लावलाय. मस्त कोळंबीला चोळून घेतलाय. आता ही कोळंबी आपल्याला साईडला ठेवून द्यायची, म्हणजे मसाले त्याच्यामध्ये मुरले जातात आणि कोळंबीचा स्वाद मस्त लागतो. आता इथे मी ना कांदा कट करून घेतलाय, तर याचा आपल्याला बिरिस्ता बनवून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त कुरकुरीत ब्राऊन कलरचा कांदा करून घ्यायचा आहे. तर हा कांदा ना बिर्याणीवरती टाकल्याच्या नंतर बिर्याणीला ना खूप मस्त स्वाद येतो बरं का. कांदा आपल्याला उभा चिरायचा आहे आणि पातळ. एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये मस्त बिरिस्ता तयार झालेला आहे. तर कांदा तळताना आपण घाई करायची नाही, मीडियम टू लो फ्लेमवरती कांदा मस्त ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आता इथे बघा मस्त छान असा बिरिस्ता झाला, एकदम ब्राऊन कलरचा कुरकुरीत कांदा झालेला आहे. आता याला पण आपण साईडला ठेवून देऊया. आणि आता याच्यामध्ये आपल्याला मिरचीची आणि कोथिंबीरची पेस्ट करायची. तर इथं एक सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट करून झाल्याच्या नंतर टोमॅटोची आपल्याला प्युरी करायची. तर इथे चार ते पाच टोमॅटो मी घेतले, त्याची प्युरी करून घ्यायची. तुम्हाला जर प्युरी नसेल करायची तर एकदम बारीक कट करून घ्या, तरी पण जमतंय. बिर्याणीची ग्रेव्ही तयार करण्यासाठी कढई गॅसवरती ठेवली आणि त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे तेल. तर हे तेल जे आहे ते मी बिरिस्ता तयार करून घेतलेलं ना, म्हणजे कांदा फ्राय करून घेतलेला, तेच तेल वापरले. आता या तेलामध्ये मी काही खडे मसाले टाकले, जसं दालचिनीचा तुकडा, हिरवी वेलची, एक चार पाच लवंगा, चार पाच काळी मिरी. कांद्याला मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचे. आता याच्यामध्ये ना कढीपत्त्याची पाने टाकून द्यायचे. तर इथे मी पंधरा ते वीस कढीपत्त्याचे पाने टाकलेत. कढीपत्ता भरपूर टाका कोळंबीच्या बिर्यामध्ये बिर्याणीमध्ये तुम्ही जर कधी टाकला नसेल ना तर कढीपत्ता टाकून बघा, अप्रतिम चव येते बिर्याणीची. तर इथे मी ना बासमती राईस जो असतो त्याला ऐंशी टक्के शिजवून घेतलाय आणि शिजवल्यानंतर चाळणीमध्ये ठेवला आणि चाळणीमधून पाणी निथळून गेल्याच्या नंतर असा कपड्यावरती पसरवून घेतलाय. तर कपड्यावरती पसरवून घेण्याचं कारण म्हणजे भात जो आहे तो चिकट होत नाही आणि वाफेने जास्त शिजला जात नाही.
कांदा परतवून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकलेली आहे अद्रक आणि लसणाची पेस्ट, तसंच कोथिंबीर आणि मिरचीचा ठेचा. आता याचा पण कच्चापणा जाईपर्यंत याच्यावरती तेलावरती परतवून घ्यायचं. मिरचीचा ठेचा आणि अद्रक लसणाची पेस्ट परतवून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकलेली आहे हळद, काश्मीरी मिरची पावडर, मिक्स मसाला, तसंच गरम मसाला आणि हा आहे बिर्याणीचा मसाला. या मसाल्याला एक ते दोन मिनटं परतवून घ्यायचं. नंतर मसाला परतवून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकायची टोमॅटोची प्युरी. आता या प्युरीला पण मसाल्यामध्ये मस्त व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. तर प्युरीला आपल्याला ना मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे, तरच आपला जो मसाला आहे तो छान असा भाजला जातो आणि बिर्याणीचा स्वाद अगदी मस्त येतो. तर इथे बघा मस्त असा मसाल्याला तेल सुटलंय. आता याच्यामध्ये आपली मॅरिनेट करून घेतलेली जी कोळंबी आहे ती टाकून द्यायची. कोळंबी बिर्याणीसाठी आपली आपण जेव्हा घेतो ना तेव्हा थोडीशी मोठीशी बघून घ्यायची, म्हणजे मोठ्या साईजची, थोडीशी जाड असली पाहिजे, कारण ही रश्श्यामध्ये टाकल्याच्या नंतर किंवा याची ग्रेव्ही तयार केल्याच्या नंतर कसली जाते. त्याकरता आपण कोळंबी घेताना थोडीशी मोठी साईजची कोळंबी घ्यायची. आता या मसाल्यामध्ये कोळंबीला छान असं परतवून घेतलंय मी आणि आता याच्यामध्ये टाकून दिलेला आहे मसाला वाटलेलं जे भांडं होतं ना त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि तेच पाणी याच्यामध्ये टाकून दिले. अजून थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे, कारण कोळंबी भरपूर आहे, त्याच्यामुळे ही कोळंबी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकलंय मी, झाकण ठेवून कोळंबी शिजवून घेतली. तर आता इथे बघ छान अशी ग्रेव्ही झालेली आहे तयार. खूप मस्त सुगंध येतो बरं का या ग्रेव्हीचा पण. आता आपल्याला बिर्याणी तयार करायची. तर इथे मी थोडंसं मोठं पातेलं घेतलंय, कारण त्या पातेल्यात काही म्हणजे त्या पॅनमध्ये काही बिर्याणी तयार होणार नाही, म्हणजे एवढा भात बसणार नाही आणि कोळंबी पण भरपूर आहे, त्याकरता मी थोडंसं मोठं पातेलं घेतलंय आणि तयार केलेली जी अर्धी ग्रेव्ही होती ती मी याच्यामध्ये टाकून दिली. आता याच्यावरती भाताचा लेयर जाणार आहे. तर याच पद्धतीने मी भाताचे दोन थर लावून घेणार आहे. आता ग्रेव्ही टाकली, त्याच्यावरती भात, पुन्हा ग्रेव्ही आणि पुन्हा भात. तर भात पण बघा कसा मस्त मोकळा सळसळीत झालेला आहे. तर ऐंशी टक्के हा तांदूळ शिजवलेला मी आणि कपड्यावरती पसरवून दिलाय पाणी निथळून झाल्याच्या नंतर. ही भात जो आहे तो एकमेकाला चिकटला नाहीये किंवा ओव्हरकुक झालेला नाहीये, मस्त मोकळा सळसळीत झालाय. तर आता इथे बघा याच्यावरती मी भाताचा लेयर टाकून झाल्याच्या नंतर जो बिरिस्ता होता म्हणजेच फ्राय केलेला कांदा तो टाकून दिलाय आणि पुन्हा याच्यावरती ग्रेव्ही.
ग्रेव्ही पण बनवलेलीस?
हो. आता ही ग्रेव्ही टाकून दिली मी, सगळी ग्रेव्ही याच्यामध्ये टाकून दिली आणि पुन्हा याच्यावरती भाताचा लेयर. दोन लेयर आपण भाताचे करून घेतलेत आणि आता याच्यावरती टाकून घेणार आहे फूड कलर. तर इथं येल्लो फूड कलर टाकलाय मी, तसंच आता ग्रीन फूड कलर. तर तुम्हाला कलर नसेल टाकायचे तर नाही टाकलं तरी जमते, पण कसं कलरनी थोडीशी बिर्याणी छान दिसते, लुक मस्त दिसतं ना, त्याकरता टाकलाय मी कलर. आणि पुन्हा एकदा बिरिस्ता म्हणजेच फ्राय केलेला कांदा, तसंच थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची. झाकण ठेवायचं आणि वीस मिनिटापर्यंत या भाताला मस्त वाफवून घ्यायचे. तर मंद गॅस असला पाहिजे आणि मंद गॅसवरतीच ही बिर्याणी वाफवून घ्यायची. तर वीस मिनिटानंतर बघा आता खूप सुंदर सुगंध सुटलेला आणि अप्रतिम चवीची बिर्याणी झालेली आहे तयार. तर नक्कीच ट्राय करा बरं का या पद्धतीने बिर्याणी करायला. खरंच सांगते, खूप मस्त टेस्टी बिर्याणी झालेली. तुम्हाला मी थोडीशी भात पसरवून दाखवते की किती सुंदर शिजलाय पण आणि दिसतोय पण. वाव, खालचा भात मी काढून घेतलाय वरती, तर खरंच अगदी अप्रतिम दिसतोय, मस्त एकदम. तर चला आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बघा किती मोकळा सळसळीत झालाय. गॅसवरून मी पातेलं खाली उतरवून घेतलंय. आता प्लेटमध्ये सर्व करून घेते. खूप मस्त चवीची, अप्रतिम चवीची म्हटलं तरी चालेल, इतकी छान बिर्याणी झालेली. आणि नक्कीच या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा आणि नंतरच मला कमेंट करून सांगा की बिर्याणी कशी झालेली आहे. तर आता बिर्याणीच्या लुकवरूनच तुम्हाला तर अंदाज आलेलाच असेल की ही बिर्याणी कशी झालेली आहे. तर या बिर्याणीचा आस्वाद घ्यायला आणि आवडली असल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.